ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन जुलैपासून ब्राझीलमध्ये होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेसाठी सहभागी होणार आहेत आणि जागतिक दक्षिणेतील अनेक प्रमुख राष्ट्रांशी भारताचे संबंध वाढवण्यासाठी पाच देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. आठ दिवसाच्या या दौऱ्यात पंतप्रधान मोदी ब्राझील व्यतिरिक्त Ghana, Trinidad, Tobago, Argentina, Brazil आणि नामिबियालाही भेट देणार आहेत. पुणे येथील भगवान जगन्नाथ रथयात्रेत चेंगराचेंगरी झाल्यानं चाळीसहून अधिक भाविक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना पुरी येथील श्री नहर जवळ झाल्यानं बोललं जात आहे. मात्र या घटनेत अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचीही माहिती आहे. तर चेंगराचेंगरीनंतर अनेक भाविक बेशुद्धही पडले होते. पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी मी केल्यानंतर त्यावरून सुरू असलेलं राजकारण घाणेरडं आहे. संविधानानं दिलेल्या अधिकारानुसार मी मागणी केली होती. लोकशाहीत बोलण्याचा सर्वांना अधिकार आहे. त्यांनीही वेगळ्या नावाची मागणी करावी. जो निर्णय घ्यायचा तो संबंधित यंत्रणा घेतीलच. मात्र यावरून एका महिलेला बदनाम करणं, तिचा अपमान करणं योग्य नाही. त्यामुळे ज्यांनी हे फ्लेक्स लावले त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी राज्यसभा खासदार प्राध्यापक मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. श्री क्षेत्र भीमाशंकर विकास आराखड्याची अंमलबजावणी तातडीने सुरू करून कुंभमेळाव्याच्या आधी या क्षेत्राचा सुनियोजितपणे दर्जेदार विकास करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. यावेळी श्री क्षेत्र भीमाशंकर विकासाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा कोटींच्या आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. हिंदी सक्ती विरोधात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आंदोलन करा आणि हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करा, असे आदेश उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. तर ना कुठला झेंडा, फक्त मराठीचा अजेंडा असा नारा देत दोन्ही ठाकरे बंधूंनी मोर्चा काढण्याची घोषणा केली असून त्यात आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीने पहिली ते चौथी हिंदी नको अशी भूमिका घेत या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय जाहीर केलाय. पंधरा दिवसांपूर्वी आठ ए I S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यानंतर आठ दिवसांपूर्वीच चार I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यानंतर आता काल एकाच वेळी तब्बल एकावन्न I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, हिंगोली, धुळे अशा प्रमुख शहरातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे.
पीओपीवरील बंदी उठवल्यानंतर आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मोठ्या पीओपीच्या गणेश मूर्त्या खोल समुद्रात विसर्जन करण्याचा मार्गही खुला होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल सह्याद्री अतिथीगृहावर याबाबतच्या बैठकीत धोरण तयार करण्याचा निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. गरज नसलेल्या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात येत्या एक जुलै रोजी बारा जिल्ह्यांमध्ये महामार्ग रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी दिली आहे. तर या बैठकीत ही लढाई रस्त्यावरची असून ती रस्त्यावरच लढली पाहिजे असा ठरावही मंजूर करण्यात आलाय. मुंबईतील दहिसर पूर्वमधील वैशालीनगर पूर्वमध्ये गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली असताना बारा वर्षाच्या मुलाकडून हवेत गोळीबार करण्यात आलाय. बारा वर्षाच्या एका मुलाला बंदूक कचऱ्यात पडलेली आढळून आल्यानंतर त्यानं ट्रिगर दाबताच हवेत गोळीबार झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी संबंधित मुलाची चौकशी करून त्यानंतर अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. वैभव सूर्यवंशीच्या अठ्ठेचाळीस धावांमुळे भारताच्या एकोणीस वर्षाखालील संघानं पहिल्या युवा एकदिवसीय सामन्यात इंग्लंडच्या एकोणीस वर्षाखालील संघाचा सहा विकेट्सने पराभव केलाय. तर काउंटी ग्राउंड होव येथे नाणेफेक जिंकून फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडचा संघ बेचाळीस पूर्णांक दोन षटकात एकशे चौऱ्याहत्तर धावांवर आटोपलाय. तर भारताकडून कनिष्ठ चौहानने तीन विकेट्स घेतल्यात. प्रत्युत्तर दाखल भारतीय संघानं चोवीस षटकात चार विकेट गमावून एकशे अठ्ठ्याहत्तर धावा केल्यात आणि सामना जिंकलाय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्र तिथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.